पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कवसाचा काळ जो, जो जो बाळा बाळाजो जोरेजो कृष्ण जन्मला कवसाचा काळ जो बाळा जो बाळाजो जोरेजो दुसऱ्या दिवशी दुसरे रंग रूप सावळे गोरस सा रंग जसा झळक तो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रेजो जसा झळक तो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बाया नोठा उठा खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रेजो खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रेजो चवथ्या दिवशी बोलली बाळी अणुसयेन वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जोजो रेजो कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जोजो रेजो पाचव्या दिवशी सठवाईचा वेढा लिंबू नारळ देवीला फोडा तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जो जो तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो, जो, जो रेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला यशोदा पुल्या घरा जो बाळा जो बाळाजोजो रेजो चला यशोदा पुल्या घरा जो बाळा जो, जो रेजो सातव्या दिवशी सत्वीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो रेजो रे जो। यशोदा मांडीवर कृष्ण डोल जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी तीनशे साठ श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो रेजो श्रीकृष्णाची पाहतात वाट जो, पाहता जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवा बंध जो बाळा जो, जो रेजो वासुदेवाचा सोडवावा बंध जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी भागेची रात तेहतीस कोटी देव मिळून येती उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रेजो उतरून टाकती माणिक मोती जो, जो बाळा जो जो रेजो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नकरीत देवकीचे हाल जो, देवकी जो बाळा जो जो रेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो बाराव्या दिवशी बाराच नारी पालना बांधीला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मलायमूनळी गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रेजो गवळनी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रेजो चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रेजो बाळाच्या डोळ्यात काजळ जो तिजो जो रेजो पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला साजे यशोदा मातेला आनंद आज जो जो बाळा रे जो रेजो यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो रेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळ ना गाईला जो बाळा जो जो रेजो श्रीकृष्णाचा पाळ ना गाईला जो बाळा जो जो रेजो रात्री ठीक बारा वाजता बाळकृष्णाला पाळण्यात बसून पाळणा म्हणत म्हणत कृष्णाचा जन्म करायचा आहे तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा